प्रवृत्त आराखडा यादी या ठिकाणी जाहीर झाली महानगरपालिकेची. आमचे बरेच लोक ते याद्या घेतलेल्या आहेत, तर त्या याद्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे. त्याकरता आम्ही सगळेच आता काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना विनंती केली की ते तुम्ही तारीख दिले ते तारीख कमी आहे. जे सात दिवसाच्या आत ह्या हरकती निवडणूक कार्यालयाकडे आपल्याला द्यायचे आहे. तर आता आम्ही निवडणूक कार्यालयामध्ये जाऊन सगळे भेटले की तो वेळ दिला आहे, टाईम दिलेला आहे, तो कमी आहे. आम्हाला त्या ठिकाणी टाईम वाढून पाहिजे. कार्यकर्ते प्रत्येक पक्षाचे यादी नेले पाहिजे, यादी चेक केले पाहिजे, घराघरा पण गेलं पाहिजे. मतदार बरेच आता प्रभाग बावीसमधले दोन ते अडीच हजार लोक तेवीसमध्ये गेलेले आहेत. तर असं सगळ्याला हुडकून काढावं लागणार आहे. त्यामुळे आत्ता आम्ही सर्व पक्ष जाऊन त्यांना भेटलेला आहे निवडणूक आयोगाला. त्यांचं मत आहे की आम्ही देखील वर निवडणूक आयोगाला कळवतो. मी वैयक्तिक काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून निवडणूक आयोगाला फॅक्स करणार आहे की आणि महापालिकेच्या आयुक्ताला देखील परत देणार आहे की तुम्ही टाईम बॉम्ब दिला तो टाईम बॉम्ब आम्हाला वाढवून दिला पाहिजे, अशी सगळ्यांची मागणी राहणार आहे.
असे दुबार मतदार पण आहेत म्हणून चर्चा आहे.
दुबारा मतदार आहे, दुबारा मतदार ठीक आहे, काय ठिकाणी त्याला डिलीट केलेला आहे, पण प्रभागातलेच दोन दोन हजार तीन तीन हजार जर या नावं तिकडे गेले असेल तर ती नावं इकडे समावेश करावं लागणार आहे.
पळवले.
त्याची मतदार यादी, त्याचा अनुक्रमांक, पान नंबर हे सगळं त्यांना झेरॉक्स करून द्यावं लागणार आहे. ह्या गोष्टीला आता अनुभव अनेक लोक आहेत, त्या देवाभाऊ आहेत, मधुकर आठवले आहेत, आमचे केशव गळे आहेत, बरेच लोक हे मतदार
काही ठराविक प्रभागात आहेत का का सगळ्याच प्रभागात असं झालेलं आहे?
ठराविक म्हणता येत नाही. मतदार यादी चेक केल्याशिवाय कुणाला कळत नाही.
हां.
त्यामुळे पहिलं आपलं कम प्राप्त आहे की मतदार यादी चेक करणे आणि मतदार यादीमध्ये तुम्हाला आढळून तर ह्या ठिकाणी तक्रार करणे. हा वेळ कमी पडत असल्यामुळं निवडणुकाकडे आम्हाला मागणी आहे की आम्हाला मुदतवाढ मिळावी.